स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सुधाकर घारे यांनी पुन्हा एकदा आपल्या सामाजिक बांधिलकीचं दर्शन घडवलं आहे. माथेरान येथे राहणाऱ्या द्रिती अनिकेत उतेकर या 1.5 वर्षीय चिमुकलीला जन्मतःच कानानं ऐकायला येत नसून तिचे वडील ती 10 महिन्यांची असतानाच हृदयविकाराच्या झटक्यानं निधन पावले. तिच्या कानावर शस्त्रक्रिया करणं किंवा तिला लागणारे महागातलं श्रवणयंत्र घेणं हे देखील तिच्या आईच्या आवाक्याच्या बाहेर असल्यानं तिला सध्या थेरपीद्वारे बोलणं तसंच ऐकायला शिकण्याकरिता तिची आई मुंबईतील वाडिया हॉस्पिटल येथे घेऊन जात आहे. मात्र यासाठी तिला श्रवणयंत्राची अत्यंत गरज होती. सदर मुली संदर्भात माथेरानच्या एका खासगी कार्यक्रमासाठी सुधाकर घारे यांनी हजेरी लावली असताना सुधाकर भाऊ यांनी माथेरान तसंच कर्जत येथील पत्रकारांची भेट घेऊन या लहान मुली संदर्भात माहिती दिली आणि या मुलीला आपल्या माध्यमातून मदत मिळावी अशी विनंती केली. यावेळी क्षणाचाही विलंब न करता घारे यांनी आपण त्या मुलीला आणि तिच्या आईला घेऊन कर्जतल्या या ज्या कंपनीचं श्रवणयंत्र आहे त्या कंपनीचा धनादेश तात्काळ घेऊन जा असा शब्द दिला होता. यानुसार आज सुधाकर घारे यांनी त्यांच्या जनसंपर्क कार्यालयात 1,09,000चा धनादेश तिच्या आईच्या हाती सुपूर्द केल्यानं या श्रवण यंत्राद्वारे आपली मुलगी बोलू आणि ऐकू शकेल असा विश्वास व्यक्त करत समाधान व्यक्त केलं असून सुधाकर घारे यांच्या दानशूर वृत्तीबद्दल अत्यंत भावूक होऊन आभार मानले. तसंच माथेरान आणि कर्जत प्रेस क्लबचे देखील धन्यवाद मानले.
माझी मुलगी हिला जन्मतः ऐकायला येत नाही, याच्यासाठी श्रवणयंत्राची गरज होती, पण ते श्रवणयंत्र माझ्या आवाक्याच्या बाहेर होतं आणि प्रेस क्लबच्या वतीने सुधाकर भाऊंनाही न्यूज कळाली, त्यांनी खूप मदत केली. त्यांनी सांगितल्याप्रमाणे लगेच मला चेक दिला आहे, त्यासाठी मी मनापासून त्यांचे आभार मानते.